जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त बघा आता सकाळ झालेली आहे आणि सकाळचे आता वाजलेले आहेत 10. तर आज जरा गडबड आहे आणि कामाची गडबड असल्यामुळं जरा 2-3 दिवसमध्ये व्हिडिओ नाही पडला, कारण चालू होतं काम. कारण आता शेतकरी म्हणल्यावर कसं आहे तुम्हाला माहीतच आहे, आता पाऊस सुरू झालेला आहे, लागवडीचे कामं ते सगळं. आणि लागवडी तर आमच्या झालेल्याच आहे म्हणा. यंदा जास्त करून मका ते लावलेली आम्ही, कपाशी वगैरे नाही लावली. आणि मग कांदे ते भरायचे चालूच राहतं. तर मध्ये 2-3 दिवस जरा काम असल्यामुळं व्हिडिओ नाही निघाला आणि म्हणलं चला आज छोटासा ब्लॉग बनवूया. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण का सगळ्याला माहीतच आहे, आम्ही म्हणजे 8 दिवसापूर्वी एक छोटासा ब्लॉग टाकलेला होता की आमचं म्हणजे मी देवीचे आम्ही देवी साडी आणली किंवा बाळाला कपडे वगैरे शिवले. तर देवीच्या वर्धापन दिनाचं म्हणजे तयारी चालू होती आमची आणि तेव्हा काही काम नव्हतं, त्यामुळं तेव्हा ती बाकीची तयारी करून ठेवलेली होती. तर तो छोटासा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आणि आता उद्या म्हणजे 17 तारीख, तर या दिवशी आमच्या देवीचा वर्धापन दिन. वर्धापन दिन म्हणजे आम्ही ज्या दिवशी देवी म्हणजे देवीची जेव्हा स्थापना केली तो दिवस, तर तो दिवस आम्ही वर्धापन दिन म्हणून सेलिब्रेट करीत असतो. आणि सेलिब्रेशन म्हणजे बाकी काही नाही, देवीचा अभिषेक वगैरे आणि सवासिनी जेवू घालायच्या, बाकीचं चालतंच ते. तर त्यासाठी म्हणलं चला आज मग बाकीची तयारी आवरायची आहे, कारण वावरातली कामं तर आपली चालूच राहतात, पण असं काही जर असतं ना तर मग घरं आवरणं हे ते सगळ्या महिलांचं एक अलगच काम असतं. तर चला मला पण आज त्याचीच तयारी करायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघा आता चालू झालं आहे आमचं काम आणि मम्मी इकडं आपल्याला गव्हाचं दळण करायचं होतं, तर इकडं मम्मीचं चाललेलं आहे गहू उपणून घ्यायचं. आणि आज जरा वारं पण चांगलं आहे मस्त आज, त्याच्यामुळं वातावरण पण जरा थोडंसं बरं फ्रेश झालं आहे. कारण अगोदर सकाळी इतकं आभाळ आलं होतं ना, पण आता असं वाटतंय की आज नाही येणार पाऊस. तर आपली चिल्लर पार्टी बघा कशी लगेच बाहेर आले आणि आरा गेलेली शाळेमध्ये. अरे गव्हाचं दळण सोन्यास नाही बस त्याच्यावर. तर चला आता आपल्याला मस्त दळण करून घ्यायचंय आणि मम्मी आणि मी आमचं चाललेलं आहे आता दळण.
शंभू जा बरं तू खेळा. आताच दळण झालं आणि म्हणलं चला आता दर्शी घरातली साफसफाई करून घ्यावी, कारण काही कार्यक्रम जर असला ना तर मगच माणूस आपण जास्त साफसफाई ते करायला लागतो. तर भरपूर किचनमध्ये आता राडा झालेला आहे, तर मी आता सगळी साफसफाई करून घेणार आहे. तर सुरुवातीला आहे ना जी कपडे आहे का, हो दादा मला मदत करू लागा दर्शी.
हा.
आपल्याला आहे ना घर स्वच्छ धुवून काढायचंय आता.
हा.
एवढे कपडे ना मी तिकडच्या घरात धुवून ठेवले. तर माझं चाललं होतं काम आवरायचं आणि मध्येच सोनपापडीला भूक लागलेली आहे, त्यामुळं सोना काय का दूध पोळी देऊ तुला? गरम बरं का दादा दूध, थोडंसं दूध. शमून तू खाशील ना? शमून तुला खायची दूध पोळी? थांब थांब गरम आहे. घ्या खाऊन आवरा, घ्या रे खाऊन आवरा फास्ट. हा पाणी आणू तुम्हाला? आणि आवरा पटकन आता घ्या खाऊन. तर आता सुरुवात केली किचन आवरायपासून. आणि सुरुवातीला काल मम्मीने पाठीमागचे एक घर आवरून घेतलेलं होतं, कारण आमचं चाललेलं होतं कांदे भरायचं आणि आपलं कसं आहे आता कामं चालूच राहते शेतकऱ्यांचे. तर मम्मीने एक घर पाठीमागचं आवरलं आणि मग त्याच्यानंतर आता किचन आवरायचं होतं. तर किचन आवरायचं म्हणल्यावर मग कसं आहे आता आपण रोजच स्वयंपाक वगैरे करतो तर भरपूर खराब होत राहतं आणि किचनमध्ये जास्त वापर असल्यामुळं मग एकदम व्यवस्थित. आणि रोजचं कसं फक्त गॅस कपड्यांनी पुसून वगैरे घेतला जातो, पण मग कधीच्या मध्ये एखाद्या दिवशी मग थोडंफार जर व्यवस्थित जर धुवायचं असलं ना तर मग घासून काढलं ना तर एकच नंबर म्हणजे भारी दिसतं. तर मग किचनमध्ये फरशी वगैरे आणि आमच्या किचनमध्ये जास्त करून आम्ही म्हणजे व्हाईट फरशीचा वापर केला आहे, त्याच्यामुळं व्हाईट फरशी म्हणल्यावर दिसायला तर एकच नंबर वाटते, पण मग खराब जास्त होती, त्याच्यामुळं मग ती जास्त असं म्हणजे धुवून काढावी लागती खराब. आणि लाईट नव्हती त्याच्यामुळं मग लाईट नसल्यामुळं तिथं बोर्ड वगैरे व्यवस्थित मला पुसून काढता आले आणि पूर्ण किचन घसणीनं घसून स्वच्छ करून घ्यायचं होतं. आणि बरेच दिवस झाले होते त्यामुळं मग किचन वगैरे साफ केलेलं नव्हतं आणि कामं चालू होते, लागवडी पण झाल्या त्याच्यानंतर. आणि आता इकडं किचन झालं स्वच्छ करून आणि मग मांडणीच्या बरण्या आपल्या जे बारीक बारीक राहतात आपल्या डाळ ठेवेल राहती, तांदूळ शेंगदाणे, तर आपण त्यासाठी मग जे करीत असतो तर सगळ्या बरण्या वगैरे स्वच्छ धुवून आणि पुसून काढायच्या होत्या. तर पूर्ण मांडणीचे भांडे ते सगळं काढून घ्यायचं होतं मला, मग चाललेलं होतं. आणि मम्मी बाहेर दळण करीत होत्या, तर मग त्यामुळं मम्मी आणि मी आम्ही दोघीजणी मिळून आवरीत होतो. तर बघा चाललेलं आहे आता काम. आणि सगळं म्हणजे कोणता बी किचनमध्ये बारीक निरीक वस्तू लय राहत्या मांडणीवर याच्यावर, तर मग त्या सगळ्या व्यवस्थित हे करून आणि धुवून काढायच्या होत्या. तर एका घमिल्यामध्ये सगळे मी भांडे भरून घेतले आणि त्यानंतरून मग डबे वगैरे पुसून घ्यायचे होते.
बघा झाडून झुडून व्यवस्थित जाळे राहते आणि आपण रोजच्या रोज थोडीच आवरितो, म्हणजे कधी मधी महिन्यातून म्हणा जाळे ते होतेच. तर मग एखाद्या दिवशी स्वच्छ केलं तर मग कसं एकदम फ्रेश वाटतं. तर म्हणलं चला आज जास्त काही काम पण नव्हतं आणि देवीच्या वर्धापन दिनानिमित्त आणि सवासणी पण जेवू घालायच्या होत्या, त्यामुळं मग म्हणलं चला आज तर किचन स्वच्छ करावंच लागणार आहे. तर त्यामुळं मग चाललेलं आहे आता कामं, सगळे डबे वगैरे पुसून घ्यायचे. आणि आपण एकदम व्यवस्थित असं जर किचन ठेवलं ना तर मग कसं आपल्यालाच फ्रेश वाटतं आणि रेग्युलरमध्ये पण. तर डबे वगैरे स्वच्छ पुसून आणि त्यानंतरून मग जे आपले बाकीचे जे आणि किचनमध्ये भरपूर डबे ते राहते, त्याच्यामुळं मग जास्त काही जास्त वेळ लागतो सगळंच काम आवरायचं म्हणल्यावर. त्यानंतर मग सगळं काम बी आवरलं आणि आता चाललेलं आहे बाकी सामान हे करून घ्यायचं काम. कारण बघा पूर्ण स्वच्छ केलं आणि कपडे वगैरे पण लावून घेतले. त्याच्यानंतर इकडचं सगळं साहित्य आवरून आणि फक्त आता फरशी पुसायची. कसं खाली फरशी तर पुसून घेतलेलीच होती, पण मग तरी पण बाहेर जा ये जा आणि पूर्ण फरशी खराब झाली. आणि पवन दादानी पण भरपूर मदत केली आज. पवन आणि मी आणि मम्मी आम्ही तिघांनी मिळून आज किचन वगैरे स्वच्छ केलं. इकडचं घर पण दर्शिक झाडून झटकून घेतलं, हॉल पण. आणि त्यानंतरून मग बाकीचं बाहेरचं पण बरंच राहिलेलं होतं काम, कारण आज सकाळपासून तेच चाललेलं होतं. त्यानंतर मग बघा बाहेरचा परिसर आणि एकदम फ्रेश वातावरण आहे आज, असं वाटतंय की पाऊस येईन म्हणून. आणि डिस्को गेले झाडावर आंबे बघण्यासाठी. आणि मम्मीचं चाललेलं आहे बघा हे करायचं काम, जे देवाचे भांडे ते घासून घ्यायचे आणि लिंबू आणि चिंचाच्या साहाय्याने मम्मी तांब्याचे भांडे म्हणजे त्यांनी कसं स्वच्छ निघत आहेत. आणि भैया पावडर तर राहतीच म्हणा आपली, पण मग लिंबानी आणि चिंचानी जर भांडे धुतले ना तर एकदम स्वच्छ निघत आहेत. आणि जास्त करून तांब्याचे भांडे, तसे स्टीलचे भांडे तर आपण यांनी घशितोच म्हणा, पण मग एकदम भारी असं सगळं आवरून पण झालेलं आहे. तर चला आता बाकी सगळं जनावरांचं आवरलं आणि बकऱ्यांना आताच घास कापून आणला. तर बघा आरा पण आलेली शाळेतून. आरा अभ्यास केला का बाई? लगेच मोबाईल घेऊन बसली. आणि इकडं आबाचं डिस्को चाललेले, जनावरांना कुट्टी टाकायचं काम.
वाऱ्यान भोत पडला आहे ना?
वाऱ्यान भोत पडला.
हा ना, इतका वारा आहे का तो भोतच गेला पडून. शंभू उठला का? ए शंभू, शंभू बघा झोपेतून उठलेला आहे आज आमचा उशिरा. तर संध्याकाळची वेळ झाली बघा आता, सगळे काम पण आवरले आणि सकाळपासून आज इतकी गडबड होती कामाची. तर सकाळपासून मी आज म्हणजे सगळं घरातलं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर दिवसभराची जी कामं ती सगळी झालेली आहेत. आणि उद्या आहे तुम्हाला माहीतच आहे देवीचा वर्धापन दिन, तर उद्याचा ब्लॉग तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि आज दिवसभर म्हणजे कसा वेळ गेला काहीच कळलं नाही, कारण सकाळपासून कामं चालू होते आणि संध्याकाळ झाली तर बघा आत्ताशी कामं आवरले, आता चहा पाणी झाला आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर सगळ्या म्हणजे कोणत्या बी महिला असो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवस कसा जातो, घरी जरी असलं तरी पण घरच्या कामामध्ये काहीच समजत नाही. तसं मला आज झालेलं आहे, म्हणजे टाईम कसा गेला का अजिबात कळालं नाही. तर सगळे काम पण आवरले आणि व्यवस्थित. आणि बघा थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू झालेला आहे आता, बुरबुर मस्त. आणि पिकं पण मस्त टवकारलेली आहे आता छान संध्याकाळच्या वेळेला. तर चला आता मी स्वयंपाकाला म्हणजे लागणारच आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.